आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर तलाठी भरती घोटाळा संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. न्यायालयाने बघा घोटाळा खंडपीठाची सरकारला नोटीस दिलेली आहे. मागे बघा भरपूर ठिकाणी घोटाळे झाले तलाठी भरतीमध्ये, ठीक आहे. आता शासनाने नुकताच जी आर एक परिपत्रक शासनाने एक जी आर जाहीर केला की आता जे लोक घोटाळे करतील परीक्षा केंद्रांमध्ये किंवा कुठे, ठीक आहे, तर त्यांना ठीक आहे एक कोटी दंड आणि दहा वर्षाची सजा असं जी आर त्यांनी पास केलेला आहे मित्रांनो. बघा त्या संदर्भात बघा मित्रांनो आपण आता नुकतीच अपडेट आलेली आहे. बघा चार आठवड्यात उत्तर दाखल करा, न्यायालयाने नोटीस दाखल केलेली आहे. बघा ठीक आहे, तर आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया. नागपूर उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने मंगळवारी राज्यातील बहुचर्चित तलाठी पदभरती घोटाळा प्रकरणामध्ये महसूल विभागाचे सचिव व राज्य परीक्षा समन्वय समिती यांना नोटीस बजावून चार आठवड्यात उत्तर दाखल करण्याचा आदेश दिला आहे. बघा या प्रकरणानंतर न्यायमंत्री नितीन सांबरे व अभय मंत्री यांच्या यांच्या समक्ष सुनावणी झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील उमेदवार निलेश गायकवाड याने या घोटाळ्यासंदर्भात याचिका दाखल करून घोटाळ्यांची चौकशी करण्यासाठी I P S अधिकारी, माजी न्यायाधीश, सायबर तज्ज्ञ आदींचे विशेष पथक स्थापन करण्यात आले आहे. या पदभरतीमध्ये होणारे गैरप्रकार टाळण्यासाठी कायमस्वरूपी प्राधिकरण स्थापन करण्यात यावे व तलाठी भरती पदभरती घोटाळ्यातील आरोपींवर कडक कारवाई करण्यात यावी आदी मागण्या केल्या आहेत. तलाठ्यांची चार हजार सहाशे चौवेचाळीस पदे भरण्याकरता सतरा ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत परीक्षा घेण्यात आली होती. तर बघा पुढे एकूण आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी ही परीक्षा दिली. त्यात मात्र अनेक ठिकाणी गैरप्रकार झाल्याचे उघड आलेले आहे. तर मित्रांनो बघा उमेदवारांकडून दहा दहा लाख रुपये घेतलेले आहे, ठीक आहे, पेपराचे. तर इथं तुम्ही समोर बघू शकता की प्रत्येकी उमेदवारांकडून घेतले दहा लाख रुपये. अनेक ठिकाणी पेपरचे परीक्षेचे पेपर फुटले. तांत्रिक उपकरणांचा उपयोग करून विशिष्ट उमेदवारांना प्रश्नांची उत्तरे पुरवण्यात आली. आरोपी राजू नागरे व त्यांच्या साथीदारांनी अशा उमेदवारांना प्रत्येकी दहा लाख रुपये घेतले. इथं समोर तुम्ही बघू शकता, ठीक आहे. तसेच मित्रांनो बघा दुसरी अपडेट काय आहे याच्यात, तर पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी ठाण्यातील M I D C CIDCO पोलिसांनी परीक्षा केंद्राजवळ काही व्यक्तींना ताब्यात घेतले असता त्यांच्याकडे प्रश्नांची उत्तरे छायाचित्रे मिळून आली होती. तर बघा तिसरी अपडेट, संबंधित आरोपीत गुन्हा दाखल करण्यात आला होता. अशी अनेक प्रकरणे राज्यात ठिकठिकाणी उघडीस आले असे याचिकाकर्त्यांचे म्हणणे आहे. बघा तलाठी भरतीमध्ये बघा मित्रांनो भरपूर घोटाळे झाले, ठीक आहे. त्या घोटाळ्यांची आता कायमस्वरूपी एक समिती स्थापन करावी आणि असे घोटाळे पुन्हा होऊ नयेत असे जे याचिकाकर्ता आहेत तलाठी भरती उमेदवार यांनी दाखल केलेले आहे खंडपीठामध्ये न्यायालयामध्ये. बघा तर सरकारने पण नोटीस दिलेली आहे आता कंपनींना, ठीक आहे, आणि त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी पण मागणी आहे. आता भरपूर जे विद्यार्थी आहेत मित्रांनो, ठीक आहे, ते तीन तीन ते चार चार वर्ष अभ्यास करून बघा मित्रांनो, तीन तीन चार चार वर्ष, काही काही बिचारे पाच वर्ष ते सहा वर्ष अभ्यास करून सुद्धा आता तलाठी भरतीमध्ये तुम्हाला सांगतो मी, काही विद्यार्थ्यांना बघा दोनशेचा पेपर होता, ठीक आहे, त्याच्यात कोणाला दोनशे चार, कोणाला दोनशे ऐंशी, दोनशे आठ, सॉरी कोणाला दोनशे दहा असे मार्क्स होते. तर मित्रांनो नॉर्मलायझेशन झाल्यानंतर पण एवढे मार्क्स कसं काय आणि असा सवाल आहे. तर मित्रांनो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.